काय सणासुदीचं गोड खाऊन कंटाळलाय? आजच करा चिकन मटनचा झणझणीत बेत. असो कोणताही प्रोग्रॅम, मसाला आणायचा फक्त उत्कृष्ट चवीच्या आपल्या स्वाद मसाले पलूस आणि विटामधूनच. आता महाराष्ट्रातच नाही तर जगभरात कुठेही घरपोच मसाले आणि चटणीसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. स्वाद मसाले, कराड तासगाव रोड, पलूस आणि गांधी विद्यालय शेजारी, विटा. संपर्क पंच्याहत्तर तीस अठ्ठ्याण्णव सहासष्ट सहासष्ट आणि पंच्याहत्तर तीस ऐंशी सहासष्ट सहासष्ट.
या एकाच विषयावरती वेगवेगळे लोक वेगवेगळ्या अंगानं मांडणी करत असल्यामुळे समारोपाची मांडणी करताना त्याच्यामध्ये पुनरावृत्ती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा एक भाग. दुसरा भाग सगळ्यात महत्त्वाचा, जो काय सूर लागलेला असेल, होनमोने सर कुठे गेले, त्यांनी जे काय वर्णन केलं कालचं आजचं, तो जो काय सूर लागलेला आहे कदाचित त्यापेक्षा पॅरलल वेगळा सूर सुद्धा निघण्याची समारोपाला शक्यता नाकारता येत नाही. कमी वेळामध्ये मी काही मुद्दे मांडणार आहे, कदाचित ते प्रश्नाचं स्वरूप असेल, चर्चेचं फार कमी असेल. एक गोष्ट आहे की आपण जेव्हा वाङ्मय म्हणतो तेव्हा ते केवळ शाब्दिक किंवा भाषिक असा निरुपद्रवी असा काही प्रकार नसतो. तर वाङ्मयामध्ये त्या परिसरातल्या लोकांचं जीवन असतं, जीवन पद्धती असते, जगण्याची तऱ्हा असते, त्यांच्या त्यांच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांचं उत्तर शोधण्याची रीती असते. आमचे पाटील सर बसले ते कधी. आणखीन एक असते की त्या वाङ्मयामध्ये काही एक मूल्यव्यवस्था अनुचित असते, जसं की भक्तीचं मूल्य असतं. जसं भक्तिमूल्य हे शोषणाचंच मूल्य आहे, पण ते कळायला अजून आपल्याला काही दिवस जातील. भक्ती ही कोणाचीही शोषणच असतं. तर ती एक मूल्यव्यवस्था असते, त्याच्याही मुळाशी ते सगळं तोलून धरणारं तत्वज्ञान पण असतं. म्हणजे वाङ्मयामध्ये तत्वज्ञान असतं, मूल्यव्यवस्था असते, कल्चर असतं, जगण्याची तऱ्हा असते, प्रश्न सोडवण्याची पद्धती असते. या सगळ्यांना त्याच्यामध्ये समावेश होतो. हे सगळं मराठीच्या परिप्रेक्ष्यात मांडलं की मग मराठी संस्कृती, मराठी मूल्यव्यवस्था, तत्वज्ञान या सगळ्यांचा त्याच्यामध्ये समावेश करता येतो. कालपासून मला एक प्रश्न असा पडला की ह्या विषयाचं मी दोन तीनदा वाचलं, म्हणजे वाचायला चुकतंय की काय असं वाटायला लागलं मला. काय विषय की मराठी वाङ्मय इतिहासाचे पुनर्लेखन, पुढं काय म्हणजे आवश्यक आहे, गरज आहे, गरज नाही, एक मुद्दा. दुसरा मुद्दा कळीचा मुद्दा आहे तो असा की पुनर्लेखनाची गरज कुणाला? काल उद्घाटनाच्या समारोप समारंभाला मी थोडं ऐकलं आणि गिरीश मोरे काय बोलले ते पण मी कोणाकडून तरी ऐकून घेतलं. आणि मग एक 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 बाजू अशी आहे की वंचितांच्या वाङ्मयाचा, फुले आंबेडकरी वाङ्मयाचा किंवा तत्सम अशा प्रकारच्या वंचित लोकांच्या वाङ्मयाचा वाङ्मयाची दखल वाङ्मयाच्या इतिहासामध्ये घेतली जात नाही आणि ती घेतली जावी तशा प्रकारचं पुनर्लेखन करावं अशा प्रकारची एक अपेक्षा आहे. हे समजू शकतो, पण तुम्हाला माझं विधान ऐकल्यावर धक्का बसेल की केंद्र सरकार आता बारा हजार वर्षाचा इतिहास लिहू पाहते. केंद्र सरकारला पुनर् इतिहासाच्या पुनर्लेखनाची गरज काय? म्हणजे तुमचा मुद्दा लक्षात आला असेल, वंचितांना सुद्धा पुनर्लेखनाची गरज आहे आणि जे प्रस्थापित आहेत त्यांनाही पुनर्लेखनाची गरज आहे. त्याचं कारण असं
ज्याचं त्याचं राजकारण आहे.
की इतिहास तो वाङ्मयाचा असो, राजे राजवाड्यांचा असो आणि कोणाचाही असो, किंवा बाबासाहेब आंबेडकरांनी एक मॉडेल दिलं आपणाला, अस्पृश्य मूळचे कोण आणि शूद्रपूर्वी कोण होते, ही दोन पुस्तकं लिहून, म्हणजे जे वंचित उपेक्षित आहेत त्यांना केंद्रस्थानी आणून इतिहास लिहिला. आणि तोही पुन्हा आश्चर्य वाटेल, उपलब्ध असलेल्या वाङ्मयाच्या आधारे पुन्हा इथं तो संबंध आला. मुद्दा काय की इतिहास तसा मृत असतो, मेलेलाच असतो, त्याला जिवंत कोण करतं तर वर्तमानातले लोक करतात. का करतात तर त्यांच्या हितसंबंधासाठी करतात. हे की वर्तमान काळात सतत लढाई चालू आहे, सतत संघर्ष चालू आहे, विषमते विरुद्ध समतेचा, गुलामगिरी विरुद्ध स्वातंत्र्याचा, आपापसातल्या वैरभावनेच्या विरुद्ध बंधुत्वाचा, असा संघर्ष चालू आहे. आणि या बाजूला काय लोक आहेत आणि या बाजूला काय लोक आहेत, आणि त्यांना आपल्या बाजूने इतिहास हवा असतो.
आणखीन एक विधान करेन म्हणजे क्लिअर होईल की वर्तमान काळातली कोणती लढाई, कोणताही संघर्ष हा इतिहासात पाय रोवूनच लढायचा असतो. ज्याला इतिहास नाही त्याला वर्तमानाची लढाई लढता येत नाही. आणि आपल्या देशामध्ये भरपूर लोक आहेत की ज्यांना इतिहास नाही. त्यांनी खोडकरपणा काय केलाय की पुराणाला इतिहासात आणलं. पुराण म्हणजे इतिहास नव्हे, पण खऱ्या इतिहासामध्ये त्यांना स्थानच नाही, किंवा जरी तो इतिहास असला तरी तो पराभूतांचा त्यांचा इतिहास असल्यामुळे किंवा वर्तमान काळातली लढाई लढण्याइतपत प्रेरणा त्या इतिहासातून मिळत नसल्यामुळे आणि मग पुराणाला इतिहास मानून हाच आमचा इतिहास आहे आणि हा प्रेरक आहे विजयाचा आहे वगैरे वगैरे मानायला सुरुवात केली. बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे भारताच्या इतिहासाबद्दलच. हे माझं इतिहासाबद्दल जास्त वाङ्मयाबद्दल कमी होईल, ते तुम्ही जोडून घ्या म्हणजे बरोबर होईल. त्यांचं एक विधान आहे भारताच्या इतिहासाबद्दल. ते म्हणतात की what is Indian history? तर त्यांनीच उत्तर दिलं की the history of India is nothing but the mortal conflict between Buddhism and Brahmanism. म्हणजे बौद्ध लोक आणि ब्राह्मण लोक असं नव्हे, ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम यातला इझम शब्द महत्वाचा आहे, त्याला तत्वज्ञान म्हणतात, आणि तो आहे अनित्यवाद विरुद्ध शाश्वतवाद. ही लढाई दृश्य अदृश्य स्वरूपात चालू आहे. ज्यांना कळते ते त्या मैदानात गेलेत, ज्यांना काय कळत नाही अजून त्या मैदानातच नाहीत, लढ लढाईच्या मैदानातच नाही असो. आणि मग हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी रिव्होल्युशन अँड काउंटर रिव्होल्युशनमध्ये एक सूत्र म्हणा किंवा निष्कर्ष म्हणा काढलाय, तोही आपल्याला धक्कादायक वाटेल. क्रांती प्रतिक्रांतीची लढाई या देशामध्ये चालू आहे. अनित्यवाद विरुद्ध शाश्वतवाद, बुद्धिझम विरुद्ध ब्राह्मणिझम. तर या गौतम बुद्धाच्या क्रांतीला, मग ती समतेची असेल, विवेकवादाची असेल, बंधुभावाची असेल, या गौतम बुद्धाच्या क्रांतीला शह देण्यासाठी जी प्रतिक्रांती झाली त्या प्रतिक्रांतीचं वाङ्मय म्हणजे रामायण, महाभारत आणि गीता आहे.
आपल्याला बाबासाहेब आंबेडकर स्वीकारायचे असतील, गौतम बुद्ध स्वीकारायचे असतील, तर ही हे इंटरप्रिटेशन, हा अन्वयार्थ आपल्याला स्वीकारावा लागेल. म्हणजे वाङ्मय, मी काय रिपीट करतो की गौतम बुद्धाच्या क्रांतीला शह देण्यासाठी रामायण महाभारत गीतेसह वाङ्मयाची निर्मिती झाली. प्रॉब्लेम काय झाला? प्रॉब्लेम फार मोठा झाला आणि विशेषतः महाराष्ट्रातल्या अति अति विद्वान पुरोगामी विचारवंतांचा झाला. ते गौतम बुद्धाचं नाव घेत घेत रामाच्या बाजूला उभे राहिले. राम आणि बुद्ध याच्याबद्दल मी काय बोलत नाही, मला काय बोलायची इच्छा नाही, गरज नाही. इतिहास, वाङ्मय याचा रोल काय होत असतो याचं एक छोटंसं उदाहरण मी तुम्हाला देतो. म्हणजे रामायण महाभारत सारखी महाकाव्य हे लिहिली गेली, मुद्दाम लिहिली गेली गौतम बुद्धाच्या क्रांतीचा पराभव करण्यासाठी. याचं कारण मगाशी म्हटलं तसं की त्या बाजूच्या आणि या बाजूच्या दोन्ही लोकांना इतिहास पाहिजे ना. इतिहासात पाय रोवल्याशिवाय कसं, जसं आपण एखादं घर बांधतो तेव्हा पायाखाली खदत जातो आणि घट्ट लागलं की म्हणतो इथून पाया, तसं वर्तमान काळातल्या लढाईचा पाया हा इतिहास आहे. तिथं घट्ट जर तुम्हाला उभा राहता आलं नाही तर वर्तमान काळातली लढाई तुमची तुम्ही जिंकू शकत नाही. काल अविनाश पाटील यांनी म्हटलं की इतिहास पुसता येत नाही, थोडं मान्य करेल. इतिहास बदलता येत नाही, तेही मान्य करेल. पण इतिहासाचं इंटरप्रिटेशन बदलता येतं किंवा अन्वयार्थ वेगळा लावता येतो, हे मात्र आपल्या दोन हजार अडीच हजार वर्षाच्या इतिहासामध्ये मराठीचा जरी इतिहास घेतला तरी तुमच्या लक्षात येईल की इतिहास पुसून टाकता येत नसेल, बदलता येत नसेल, परंतु त्याचा अन्वयार्थ वेगळा लावता येतो, इकडचं तिकडून तिकडून तिकडं करता येऊ शकतं. आणि म्हणून आता ते दिल्लीतलं जे सरकार आहे त्याच्यावर भाष्य करायची मला काही गरज नाही, पण जे काय असेल सरकार, त्यांची काय जी विचारधारा असेल त्या विचारधारेच्या संरक्षणासाठी ते आता बारा हजार वर्षाचा इतिहास लिहिणार आहेत. बारा हजारच का, त्याची मीमांसा फार आणखी वेगळी आहे, कधीतरी मी सविस्तर मांडेल. पुन्हा इतिहासाच्या पुनर्लेखनाची गरज त्यांना भासते, हा एक आहे. मगाशी म्हटलं त्याप्रमाणे की पुराणाला इतिहास केल्यामुळे जी गफलत झाली ती सांगतो मी समारोपाकडे येतो. फार आपल्यासारख्या अभ्यासक आणि ज्ञानी लोकांना अधिक बोलण्याची गरज नाही. गफलत काय झाली सांगतो.
की ज्यांना इतिहास नाही त्यांनी पुराणाला इतिहासात आणल्यामुळं त्याच्या विरुद्ध लढणाऱ्या पुरोगामी परिवर्तनवादी विचारवंतांनी शोधून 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 पुराणातलीच प्रतीकं त्याच्या विरुद्ध उभा केली. मतभेद होऊ शकतात, बळी उभा केला इकडचा म्हणून. आमच्या काँग्रेस शरद पाटलांनी निवृत्ती उभी केली इकडचा म्हणून. पण तटस्थ विचार केल्यानंतर तुमच्या लक्षात असं येईल की पुराणाचं मैदान हे परिवर्तनवादी चळवळीला पराभूतच करतं. म्हणजे माझं थेट विधान असं आहे की पुराण पुराणाच्या प्रतीक प्रतिमांच्या लढाईमध्ये तुम्ही जिंकलात तरी हरलात आणि हरलात तरी हरलात. करायला काय पाहिजे की पुराणातली लढाई तुम्ही इतिहासात आणली पाहिजे. जो वास्तव आहे, जो खरा आहे, मग इतिहासात ते नक्कीच पराभूत होतात. पण हे असं होत नसल्यामुळे तिथे गोची झाली की पुराणाला म्हणजे कसं गमतीशीर ते दुर्वडीत आपण राड राड खेळतो, राड, तसं राड राडीनं धुवून काढणे असा हा प्रकार आहे. म्हणजे गुलामानं गुलामाला मुक्त करण्यासारखा प्रकार आहे, पण तो विषय वेगळा आहे. आपणाला जे हवं आहे ते आपण शाहू फुले आंबेडकरांचा उद्घोष नेहमी करतो आणि हे सत्य आहे, योग्य आहे. असं असेल तर फुले आंबेडकर शाहू आंबेडकरांना अभिप्रेत असलेल्या वाङ्मयाचा इतिहास लिहिण्याची गरज आहे असं मला वाटतं. आम्ही एक स्थूल मनानं इतिहासाचा प्रयोग केला फुले आंबेडकर परिवाराचा, तो काही वाढला नाही, तो विषय वेगळा. मी म्हणालो की समारोपाकडे येताना मी एवढंच म्हणेन की ही एक लढाई असते ना, आपण त्याचे सैनिक आहोत का नाही हा एक मुद्दा असतो. सैनिक म्हणजे कसं असतं, सीमेवरचा सैनिक असो किंवा देशांतर्गतला सैनिक असो, त्याचे रिक्रुटमेंट होतं, ज्याला आपण भरती म्हणतो, भरती होतं. आपल्याकडे शाहू फुले आंबेडकरांच्या चळवळीमध्ये वाङ्मयाचा इतिहास एक त्याचा छोटा भाग आहे. मुख्य भाग आहे तो एकूण सगळा मानव सर्व प्रकारच्या गुलामगिरीतून मुक्त करणं. या त्यांच्या लढाईमध्ये, या त्यांच्या चळवळीमध्ये रिक्रुटमेंट आहे का, म्हणजे भरती प्रक्रिया आहे का? मला असं वाटतं नाही. छोट्या मोठ्या संघटना असतील, त्यात लोक चार दोन काम करत असतील, नाही असं नाही. पण मी या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीचा सैनिक होणार आहे, मला त्यात भरती करून घ्या, असं होत नाही, दिसत नाही. आणि त्यामुळे त्यामुळे झालं काय, चुकीचा विचार घेऊन जाणारे लोक तमाम सामान्य लोकांना गरिबीत आणि गुलामगिरीत ढकलणाऱ्या विचाराचे लोक हे प्रस्थापित झालेले आहेत. धर्मसत्ता त्यांच्याकडे, राजसत्ता त्यांच्याकडे, अर्थसत्ता त्यांच्याकडे आणि आता बटीक झालेली ज्ञानसत्ता सुद्धा त्यांच्याकडे. हे असं का झालं? म्हणजे आपला विचार बरोबर, म्हणजे मानवतेचा विचारात घेऊन जाणारे लोक आपण एका बाजूला आणि अमानुषतेचा विचार घेऊन जाणारे तो लोक त्या बाजूला, तरी त्यांचा दृश्य स्वरूपात तात्कालिक का असताना परंतु विजय होताना दिसतो आहे. ही मला असं वाटतं एक प्रकारची एक खंत व्यक्त केली पाहिजे. आणि म्हणून आपण प्रत्येकाने शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराचा कृतिशील असा सैनिक बनलं पाहिजे. त्यासाठी काय काय करायचं त्याची मांडणी आबा तुम्हाला नेहमीच करत जातील. शेवटचा मुद्दा असा की मला सुरुवातीला म्हटलं की इतिहासाचं पुनर्लेखन वाङ्मयाच्या त्यांनाही हवं आहे, आपल्यालाही हवं आहे. ते ते कामाला लागले. बारा हजार वर्षाच्या इतिहासामध्ये काही खंड ऑलरेडी बाहेर आले, ते आता तुमच्या अभ्यासक्रमात येणार. म्हणजे काय होणार की आपण कसे गुलाम व्हायचं ते तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांना शिकवणार आणि आपण पण गुलाम होणार. असा उद्याचा दहा वर्षाच्या आतला कालखंड आहे. म्हणून मी एक नम्र आवाहन करेन की इतिहास वाङ्मयाच्या इतिहासात पुनर्लेखन कुणी करावं? तुम्ही काय दुसऱ्याला मागायला लागलाय का? माझं म्हणणं असं आहे, माझी विनंती असं आहे, माझं आव्हान असं आहे शेवटी की आपण जे काय वाङ्मय प्रकार असतील, कथा, कादंबरी, नाटक, कविता, हे विभागून घ्या, कालखंड घ्या, दोन तीन दोन तीन लोकांची त्याच्यामध्ये कमिटी नेमा आणि पुढच्या वर्षीच्या अधिवेशनामध्ये तुमच्या किमान पाच खंडीच्या टेबलावरती ठेवा की हे आमचं इतिहासाचं वाङ्मयाच्या पुनर्लेखनाचे हे आमचे खंड आहेत. तरच मला असं वाटतं की हा जो आपण दोन दिवसीय उपक्रम केला त्याचं एक काहीतरी भक्कम फलित होईल असं मला वाटतं. मला बोलायला संधी दिल्याबद्दल आणि ऐकून घेतल्याबद्दल धन्यवाद.